आज आपण या व्हिडिओमध्ये SBI म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्व खातेदारांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. SBI म्हणजेच स्टेट बँक ही आपल्या देशातील सर्वात मोठी बँक आहे. आता SBI बँकेने आपल्या देशातील जवळपास 45 कोटी खातेदारांसाठी एक अलर्ट जारी केला आहे. State bank of India खातेदारांच्या सुरक्षिततेसाठी वेळोवेळी सतर्कतेच्या सूचना जारी करत असते. खातेदारांचे पैसे सुरक्षित राहण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या खातेदारांना सायबर फ्रॉड्सपासून सावधगिरी बाळगण्याचे सांगितले आहे. खातेदारांना अनधिकृत व्यवहारांची त्वरित तक्रार करावी असेही म्हटले आहे. असे न केल्यास तुमची खूप मोठी फसवणूक देखील होऊ शकते. तुमच्या एका चुकीमुळे तुमचे बँक खाते काही क्षणात रिकामे देखील होऊ शकते. यामुळे SBI बँकेकडून एक अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या एक्स हँडलवरून एक ट्विट करून सर्व खातेदारांना अलर्ट केले आहे. SBI बँकेने सर्व बँकेच्या ग्राहकांना नियमितपणे फिशिंग, हॅकिंग किंवा फसवणुकीपासून सावध राहण्याचे सांगितले आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्राहकांना म्हणजेच खातेदारांना आलेले मेसेज, SMS बँकेनेच पाठविलेले आहे की नाही यासाठी SBI बँकेने काही टिप्स शेअर केले आहेत. म्हणजेच फ्रॉड करणारे तर तुम्हाला मेसेज पाठवून तुमची फसवणूक करण्याचा विचार करत नाही ना, हे तपासण्यासाठी SBI बँकेने काही टिप्स जारी केले आहेत. कारण की गेल्या काही दिवसांमध्ये फसवणुकीच्या अशा अनेक घटना घडल्या आहेत ज्यामध्ये संवेदनशील माहितीच्या माध्यमातून अनेक बँक ग्राहकांना SMS पाठवून हजारो लाखो रुपयांची फसवणूक केली गेली आहे. अनेक प्रकरणे समोर आली आहे की बऱ्याच खातेदारांना लाखो रुपयांचा चुना लावण्यात आलेला आहे. त्यामुळे स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या खातेदारांना काही टिप्स दिल्या आहेत. स्टेट बँक ऑफ इंडियाने खातेदारांना नेहमी SBI किंवा SBने सुरू होणारे शॉर्ट कोड चांगल्या प्रकारे तपासण्यासाठी सांगितले आहे. For example SBI BNK, SBI INB, SBI PSG आणि SB YONO. बँकेने आपल्या सर्व खातेदारांना सावध व सतर्क केले आहे की अज्ञात स्रोतांकडून आलेल्या SMSवर कोणत्याही प्रकारचे रिप्लाय करू नका, अन्यथा हे सायबर गुन्हेगार फ्रॉडस्टर्स तुमचे बँक खाते काही क्षणात रिकामे देखील करू शकतात. हॅकर्स फिशिंग अटॅक्सद्वारे अनेक ग्राहकांची फसवणूक करत आहे. यामुळे स्टेट बँक ऑफ इंडियाने ट्विट करून आपल्या सर्व ग्राहकांना सावध व सतर्क राहण्याचे सांगितले आहे.